तमाशातल्या लावण्या, ते गाणी, ते ढुंगण हलवून बोलणं, ते कुठे गेलं मग?
सुरेश धस यांच्या विरोधात आवाज उठवणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांना मस्साजोगच्या ग्रामस्थांनी धक्का दिलाय. तर घडलं नेमकं असं, बीड जिल्ह्यातल्या मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून त्यांची हत्या करण्यात आली. या घटनेनंतर राज्यात वातावरण चांगलंच तापलं. या प्रकरणात सुरुवातीपासूनच मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील आणि भाजप आमदार सुरेश धस यांनी आक्रमक भूमिका घेतली. मात्र त्यानंतर सुरेश धस आणि मंत्री धनंजय मुंडे यांच्या भेटीची बातमी समोर आली. या भेटीवरून मनोज जरांगे पाटील यांनी सुरेश धस यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला होता.
ते देवेंद्र फडणवीसने नाही केलं, ते यांनी केलं. यांना तिरस्कार आहे मराठ्यांचा. ह्या सरकारला मराठ्यांचा तिरस्कार आहे. फक्त मराठ्यांच्याच हाताने मराठ्यांवरती त्यांना वार करायची होती. जर सुरेश धस भेटला असेल तर शंभर टक्के गोरगरीब मराठ्यांच्या काळजावरती वार केला त्याने.
त्यानंतर आता सुरेश धस यांनी आज मस्साजोगमध्ये जाऊन संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची तसंच तेथील ग्रामस्थांची भेट घेतली. आपल्या भेटीनंतर त्यांनी मोठा दावा केलाय. मस्साजोग येथील ग्रामस्थांनी आपल्याला पाठिंबा दिल्याचं त्यांनी म्हटलंय. एकीकडे मनोज जरांगे पाटील हे सुरेश धस यांच्यावर टीका करत असताना दुसरीकडे धस यांच्या दाव्यानुसार मस्साजोगच्या ग्रामस्थांनी धस यांना दिलेला पाठिंबा हा मनोज जरांगे पाटील यांच्यासाठी मोठा धक्का असल्याची चर्चा आता सुरू झाली आहे. धनंजय मुंडे आणि आमदार सुरेश धस यांची भेट झाल्यानंतर तुम्ही टीका केली होती, मात्र ग्रामस्थांनी धस यांना पाठिंबा जाहीर केलाय असा प्रश्न यावेळी जरांगे यांना विचारण्यात आला. यावर त्यांची प्रतिक्रिया आता समोर आली आहे. त्या विषयात मला काही बोलायचं नाही, तो विषय माझ्यासाठी संपला आहे. मी एवढा जीव लावला होता, समाजानं देखील तळ हातावर घेतलं होतं. एवढ्या क्रूर माणसाला जाऊन भेटण्याची काहीच गरज नव्हती. तुमच्यावर पक्षाचा दबाव होता ना, तर तुम्ही सरळ सांगायला पाहिजे होतं, मी माझ्या समाजासाठी पक्ष आणि आमदारकीचा राजीनामा देतो, मात्र मी समाजाशी गद्दारी करू शकत नाही, असं जरांगे यांनी म्हटलंय. Bureau report, Maharashtra news twenty four.